नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी परभणी शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शांतता मार्च काढण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे शुक्रवारी परभणी शहरात शांतता मार्च काढण्यात आला. हा शांतता मार्च शनिवार बाजार येथून सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी पार्क मार्गे RR tower, Narayan चाळ होत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. या सभेत वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय देखील मोर्चात सहभागी झाले होते. सुजात आंबेडकर म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून आज आम्ही शांतता मार्च काढला आहे. एकीकडे बाळासाहेब आंबेडकर न्यायालयात लढा देत आहे, तर दुसरीकडे आम्ही रस्त्यावर उतरून सरकारवर दबाव टाकत आहोत. सरकार अजूनही गंभीर नसल्याचे ते म्हणाले.
कोणाचाही होणार नाही. सर्वांचा शब्द सुमनानं या ठिकाणी परभणीवासी स्वागत करतील. या आदरणीय मंचावर उपस्थित
गेलाच नाही.
हो.
नेमकं काय माहिती आहे या लॉंग मार्च विषयी?
आपल्याला माहितीये का हा मुंबईला पोचला? हे बघा, माझ्यासाठी सोपं असतं. आम्ही जेव्हा एक आंदोलन उचलतो तेव्हा आम्ही ते एकाच गोष्टीसाठी आंदोलन उचलतो की एक इश्यू असतो, एक मुद्दा असतो, त्या मुद्द्यामध्ये कोणाचा तरी अन्याय होत असतो किंवा त्याच्यामधनं कोणाचं तरी शोषण होत असतं आणि त्या अन्याय किंवा शोषणाविरुद्ध आम्ही हा मुद्दा काढतो. आणि म्हणून जेव्हा एक लॉंग मार्च निघतो, तो एका ठिकाणावरनं जेव्हा त्याचं उद्दिष्ट असतं, तर काही होऊ देत, तेव्हा तो लॉंग मार्च पोहोचतो. आपण या देशामध्ये कितीतरी मोर्चे बघितलेत, आंदोलनं बघितलेत, पण असा हा खूप कमी अपवाद असतील की जे इश्यू सॉल्व्ह व्हायच्या आधी तो मोर्चा विस्कळीत झालाय. आणि जेव्हा असं होतं तेव्हा एकट्या कोणाच्या मनामध्ये नाही तर अख्ख्या समाजाच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण होतात की याच्या मागे कोण होतं, हे कशासाठी होतं आणि ह्यांचा हेतू काय होता. कारण सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का अजून? नाही मिळाला. मग लॉंग मार्च थांबण्याचं काय कारण होतं?
त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की ज्या केसेस आहेत त्या वापस घेण्याचं कुठंतरी सरकारनं मान्य केलंय.
सरकारने मागे घेतल्या का केसेस? नाही. सरकारची पोलिसांवरती जी कारवाई व्हायला हवी होती ती झाली का? नाही. आणि म्हणून जेव्हा तुम्ही असं थातूर मातूर उत्तर देता आणि समाजाला फसवणूक करायचं म्हणता, तेव्हा त्याला आम्ही दलालीच म्हणतो.
तुम्ही राहुल गांधींवरती टीका केली. तुम्ही सांगितलंय की ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडाऱ्यातून पाडलं, इतर ठिकाणी मुंबईतनं पाडलं, तर ते लोक आज निळी टी शर्ट घेऊन परभणीला आलेत.
मुंबईतनं पाडलं, हो.
नेमकं काय तुम्हाला सांगायचं होतं?
मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलंय. ते वक्तव्य ज्यांना डोकं आहे त्यांना बरोबर कळणार आहे. तर सेकंड एक्सप्लेनेशन नाही लागत त्याच्यावर.
पोलिसांची, परभणी पोलिसांची पूर्वीची आणि आताची या प्रकरणावर भूमिका काय?
ती तुम्ही पोलिसांना विचारा. पोलिसांची भूमिका मी नाही सांगत. मी पोलीस थोडी नाही पोलिसांची भूमिका सांगायला.
बरं, आता हे जे आपण म्हणणार हे दलाली करणार, यांना काय संदेश तुम्ही स्ट्रॉंग देणार आहे?
तो मी दिलाय.
तरी एक बाईट.
जो द्यायचा होता तो दिलाय मी. आता ठराविक प्रश्न असतील तर माझ्या वक्तव्याचे फाटे नका फोडू.
ठीक आहे, बस.
आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.